नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
साताऱ्याच्या खटाव येथील तहसीलदारांचा जामीन फेटाळला आहे. 55,000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. खटावच्या tahasildar bai mane यांचा जामीन फेटाळल्यामुळे आता महसूल क्षेत्रात खळबळ माजली आहे. वडूज येथील अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने tahasildar bai mane आणि दोन तलाठ्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे महसूल विभागात आता खळबळ माजली आहे. वडूज तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक pravin nangare यांनी डंपर मालकाकडून 55,000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. वडूज येथील अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायालयाने tahasildar bai mane व त्यांचे दोन तलाठी यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. दरम्यानच्या काळात त्यांच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी येत होत्या. माळशिरस तहसील कार्यालयातील tahasildar bai mane यांनी लाच घेतली होती. यासाठी त्यांची वारंवार बदली देखील करण्यात येत होती. वडूज तहसील कार्यालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत होता. मात्र त्यांना लाच घेताना रंगेहात पकडले होते. तेव्हापासून संपूर्ण महसूल विभागामध्ये खळबळ माजली होती. या प्रकरणी लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक shital janave-kharade आणि सहकाऱ्यांनी सखोल तपास करून खटावच्या तहसीलदार बाई सर्जेराव माने, औंधचा talathi tadavalekar आणि भोसरेचा talathi rajmane आणि lipik ravindr kambale यांना सह आरोपी करण्यात आले आहे. या संदर्भात त्यांनी जामीन अर्ज दाखल केला होता, परंतु न्यायालयाने तो अर्ज फेटाळला आहे. याबाबत एसीबी यांच्याबरोबर स्थानिक पोलीस प्रशासन यामध्ये आणखी कोण कोण जबाबदार आहे याबाबत चौकशी करत आहे. मी या संपूर्ण प्रकरणात निर्दोष आहे, यात माझा काहीही हस्तक्षेप नाही. ज्यावेळी त्यांना न्यायालयात आणण्यात आलं त्यावेळी त्यांच्याकडून बोलण्यात येत होतं, मात्र प्रत्यक्षात कॅमेरा आणि माध्यमांच्या समोर त्या आल्या नाहीत.